नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजेच दर्श अमावस्या, जिलाच आपण पिठोरी अमावस्या सुद्धा म्हणतो. या दिवसाला बैलपोळा म्हणूनही साजरा केला जातो. त्याचबरोबर मातृदिन सुद्धा या दिवसाला म्हटले जाते. मातृ ऋणाची जाणीव ठेवण्याचे खरे तर हा दिवस. या दिवशी तुम्ही तुमच्या घरात 5 दिवे 5 ठिकाणी लावावेत. कणकेचे 5 दिवे करून हे दिवे 5 ठिकाणी लावावेत. मात्र हे 5 दिवे लावल्याने कुठले फायदे होणार आहेत व का लावायचे आहेत याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. सोबतच 64 योगिनींची पूजा या दिवशी केली जाते ती का म्हणून, कुठल्या सेवेने मुलांच्या कलागुणांचा विकास होणार आहे इत्यादी सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. पिठोरी अमावस्येला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक उत्सव एक खास असतो, तसेच प्रत्येक अमावस्येलाही एक विशेष वैशिष्ट्य असते. म्हणूनच या पिठोरी अमावस्येबाबत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत अवश्य पहा. प्रत्येक सण जसा आपले वैशिष्ट्य जपून आहे तसेच प्रत्येक अमावस्या सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी कराव्यात आणि काही गोष्टी करू नयेत असे सांगितले जाते. अमावस्येला मात्र इतकं महत्त्व का असेल? अमावस्या पौर्णिमेला इतकं महत्त्व असण्याचं कारण काय आहे? तर अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्हीही तिथी चंद्रावर अवलंबून म्हटल्या जातात. चंद्राचा परिणाम पाण्यावर होतो. चंद्राला मानवी मनाचा कारक सुद्धा मानतात आणि चंद्रामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी सुद्धा येते. मानवी शरीरात तर 70% पाणीच आहे, म्हणूनच चंद्राचा परिणाम मानवी शरीरावर होतोच होतो. ही साधी गोष्ट आहे. इतकंच नाही तर अमावस्या आणि पौर्णिमेला आवर्जून काही गोष्टी केल्या पाहिजेत अथवा काही गोष्टी टाळल्या पाहिजेत असं वडीलधाऱ्यांकडून आपण नेहमीच ऐकतो. याचाच अर्थ अमावस्येला काही विशिष्ट महत्त्व आहे. पण आजच्या व्हिडिओतून आपण जी चर्चा करणार आहोत ती पिठोरी अमावस्येबद्दल. तिचंही एक वेगळं वैशिष्ट्य आहे. श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी ही अमावस्या, जिला मातृदिन असे सुद्धा म्हटले जाते. मातृ ऋणाची जाणीव ठेवून मातृपूजनाचा हा दिवस मानला जातो आणि म्हणूनच या पिठोरी अमावस्येला 64 योगिनींचे पूजन केले जाते. 64 योगिनी म्हणजेच उपजीविकेसाठी उपयुक्त अशा असणाऱ्या 64 कलाच होय आणि त्यांचं प्रतीक म्हणून या दिवशी त्यांची पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर नैवेद्यासाठी पिठापासून बनवलेले पदार्थ अर्पण केले जातात आणि म्हणूनच या तिथीला पिठोरी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. अर्थातच पिठोरी अमावस्येच्या दिवशी दुर्गा मातेसोबतच 64 योगिनींच्या पिठापासून मूर्ती बनवल्या जातात. वंशवृद्धीसाठी, मुलांच्या सुख समृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी सगळ्या महिला व्रत करतात.
ज्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार असतं अशा घरामध्ये पिठोरीचं पूजन तर केलंच जातं. तांदळापासून बनवलेली खीर हा पिठोरी अमावस्येला बनवलेला खास नैवेद्य असतो. या पिठोरी अमावस्येच्या दिवशी कुठला उपाय केला जातो जाणून घेऊया. आपल्या घरात सुख समृद्धी यावी यासाठी 5 दिवे लावावेत. पिठोरी अमावस्येचं व्रत घरात जर कुणी करत असेल तर हरकत नाही, पण कमीत कमी आपल्या घरातील मुलांच्या विकासासाठी, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळण्यासाठी, त्यांची प्रगती निरंतर होण्यासाठी, कुटुंबियांच्या प्रगतीसाठी, तसेच तुमच्या कुळात जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा मग ग्रहदोषाने तुम्ही पीडित असाल तर या सगळ्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी पिठोरी अमावस्येच्या दिवशी घरात 5 दिवे लावावेत. कणकेच्या पिठापासून बनवलेले हे कणकेचे 5 दिवे, त्यातल्या त्यात एक दिवा देवघराजवळ लावावा, दुसरा दिवा तुळशीजवळ लावावा, त्यानंतरचा एक दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावावा, एक दिवा दक्षिण दिशेला पितरांसाठी ठेवावा आणि एक दिवा ईशान्य दिशेला कोपऱ्यात लावावा. ईशान्य कोपरा अर्थातच पूर्व आणि उत्तर मधला कोपरा होय. अतिशय साधा सोपा हा पिठोरी अमावस्येच्या दिवशी केला जाणारा उपाय आहे. या दिवशी कुठलेही व्रत करायला जमणार नसेल किंवा काहीही करायला जमणार नसलं तरी देखील या 5 दिवांचा उपाय मात्र नक्की करू शकतात. ज्योतिषशास्त्रीय उपायानुसार जीवनात येणाऱ्या अडचणी मग त्या कधी पितृदोषामुळे असतील तर कधी ग्रहदोषामुळे असतील तर कधी राहत्या घरात अर्थातच वास्तुदोष निर्माण झाल्यामुळे असतील, पण त्याबद्दल आपल्याला खूप काही माहीत असेलच असे नाही. पण जेव्हा हे छोटे छोटे उपाय आपल्याकडून केले जातात तेव्हा आपल्याला ज्ञात अज्ञात सर्व दोषांपासून मुक्तता मिळते आणि जीवनात प्रगतीसुद्धा साधता येते, आयुष्यात प्रगती होते. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या सुद्धा म्हणतात. ज्यांची मुलं जगत नाहीत अशा स्त्रिया पिठोरी अमावस्येचे व्रत अवश्य करतात. हे व्रत करताना 64 योगिनींचे पूजन केले जाते. या व्रताचे पालन करण्यासाठी श्रावण महिन्याच्या अमावस्येला दिवसभर उपवास करावा असे सांगितले जाते. संध्याकाळी स्नान करून पूजन केले जाते. पूजेत तांदळाच्या राशीवर 64 सुपाऱ्या मांडून या 64 योगिनींचे आवाहन पूजन केले जाते. या व्रतासाठी केलेला नैवेद्य डोक्यावर घेऊन अतिथी कोण आहे असा प्रश्न विचारला जातो. त्यावेळेस मुलांकडून मी आहे असे उत्तर येऊन पक्वान्न मागे काढून घेतले जातात. पूर्वी पूजेच्या मूर्ती पिठापासून बनवल्या जात असत. आता काही ठिकाणी याचे छापील चित्र देखील मिळतात. या व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ केले जातात आणि म्हणूनच या तिथीला पिठोरी अमावस्या असं नाव पडलं असावं. पूर्वी प्रत्येक घरात पिठोरी अमावस्येची पूजा केली जात असे. पिठोरी अमावस्येचं दुसरं नाव मातृदिन सुद्धा आहे. वंशवृद्धीसाठी केली जाते ही पूजा. प्रत्येक गावात आणि प्रांतात ही पूजा करण्याची पद्धतही वेगवेगळी आहे.
काही भागात तेरड्याच्या वनस्पतींची देवी बनवली जाते आणि त्यानंतर तिचे पूजन केले जाते. कुळाचाराप्रमाणे किंवा कुळाच्या प्रथेप्रमाणे ही पूजा वेगवेगळ्या पद्धतीने मांडली जाऊ शकते. असेही म्हटले जाते की ज्या घरात गणपती बाप्पांचे आगमन होते त्या सर्व घरांमध्ये पिठोरीचे पूजन केले जाते. आजकाल बरेच पूजाविधी हे काळानुरूप लोप पावत चाललेत, मात्र मुलांच्या दीर्घायुष्यासाठी या पिठोरी अमावस्येचे व्रत करण्याची प्रथा आजही आहे. या सणामागील पौराणिक कथेनुसार विदेहा नावाच्या स्त्रीला दर श्रावणी अमावस्येला मूल होत असे आणि ती लगेचच मृत्युमुखी देखील पडत असत. या कारणामुळे पतीने तिला घराबाहेर हाकलून दिले. तेव्हा तिने कठोर तपश्चर्या करून 64 योगिनी देवतांचे पूजन आवाहन केले व त्यानंतर 64 योगिनींचे तिला दर्शन झाले. ती पुन्हा घरी आली. देहावर प्रसन्न झालेल्या देवतांच्या कृपेमुळे तिला दीर्घायुषी असे 8 पुत्र झाले आणि या प्रकारे संततीच्या रक्षणासाठी 64 योगिनींचे पूजन केल्यामुळे तिला लाभ झाला असे समजून तेव्हापासून हे व्रत केले जाऊ लागले. स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची मर्यादाशीलतेची जाणीव म्हणजेच पिठोरी अमावस्या. म्हणूनच ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी मुलाबाळांच्या वंशवृद्धीसाठी पूजा केली जाते. सवाष्ण स्त्रीला जेवणही या दिवशी दिले जाते. पूर्णावरणाचा महानैवेद्य सुद्धा या पिठोरी अमावस्येला केला जातो. याच दिवसाला मातृदिन असे सुद्धा म्हणतात. फार वर्षापूर्वीपासून हा दिवस मातृदिन म्हणून साजरा केला जातो. तुम्ही तुमच्या भागात पिठोरी अमावस्येचं व्रत कशा पद्धतीने करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर ती माहिती तुमच्या ओळखीतल्या इतर सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.